अभंगावरती चिंतन मांडण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. तो असा आजची जी कीर्तनरूपी सेवा आहे त्या सेवेचं निमित्त आपणा सर्वांना ठाऊक आहे. सालाभराप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह निमित्त मात्र हनुमान जन्मोत्सवाचं निमित्त आहे. आणि त्या निमित्तातलं आजच्या वर्षामधलं हा सप्ताहाची सांगता म्हणजे काल्याच्या कीर्तन आहे. काल्याच्या कीर्तनानं आजच्या या सप्ताहाची सांगता होत असते. रात्री मागणीपर अभंग आहे. मागणी देवाकडं मागावी लागते आणि मग भगवान परमात्मा काल्याच्या रूपानं आपल्याला प्रसाद देत असतो. भानुदास गीती गात,
भानुदास किती गात,
भानुदास गीती गात,
भानुदास गीते गाता.
आम्हा
देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ,
आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ, देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ.
भानुदास किती गात, आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ.
देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ, देतो पंढरीनाथ.
रात्री मागणीपर प्रकरण आहे. वारकरी संप्रदायाचा दंडक आहे आणि तो दंडक अलिखित आहे, लिखित नाहीये. अलिखित दंडक आहे. पहिल्या दिवशी कोणचा अभंग घ्यावा, दुसऱ्या दिवशी कोणचा घ्यावा, तिसऱ्या दिवशी कोणचा घ्यावा, चौथ्या दिवशी कोणचा घ्यावा, पाचव्या दिवशी कोणचा घ्यावा, सहाव्या दिवशी कोणचा घ्यावा, सातव्या दिवशी कोणचा आणि आठव्या दिवशी कोणचा. सप्ताहाच्या नुसार 5 दिवसाचा सप्ताह असला तर तशी संगती लावावी लागते. 3 दिवसाचा सप्ताह असेल तर तशी संगती लावावी लागते. 7 दिवसाचा सप्ताह असला तर त्या पद्धतीनं तशी संगती लावावी लागते. अभंग कुठलेही कुठे चालत नाहीत. अलीकडं कुणाचा कुणाला मेळ राहिला नाही म्हणून कुठलेही अभंग कुठे घेतले जातात. पहिल्या दिवशी नामपर प्रकरणातील अभंग असावा. दुसऱ्या दिवशी ज्याचं नाम आपण उच्चारतो त्याच्या स्वरूपाचं वर्णन असावं, म्हणजे त्याच्या वर्णनाचा अभंग असावा. तिसऱ्या दिवशी उपदेशपर प्रकरणातील अभंग असावा, आहे का ना, उपदेश प्रकरणातील अभंग असावेत. चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी त्याला प्रमाण सांगून जाईन मी जाता जाता नाथ महाराजांचं. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, संत संगे अंतरंगे नाम बोलावे.
प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती व्यवहाराव्या. सहाव्या दिवशी संतपर प्रकरणातला किंवा पाचव्या दिवशी संतपर प्रकरणातल्या अभंगावरती बोलावं. सहाव्या दिवशी विरहणी असावी, विरहणी असावी. भगवंताकडं आपल्याला विरहणी मांडावी, आपलं गारणं भगवंताकडं त्या विरहणीच्या रूपानं आपल्याला मांडता आलं पाहिजेत आणि ते मांडलं पाहिजेत. आणि सातव्या दिवशी विरहणी झाल्यानंतर मागणी असावी, मागणी असावी. आणि मागणी झाल्यानंतर काल्याच्या प्रसंगानं तो भगवान परमात्मा काल्याच्या प्रसादाच्या रूपानं आपण केलेल्या सेवेचं फल म्हणून आपल्याला प्रसाद देत असतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा काल्याचा प्रसाद सामान्य नाही, कुणालाही तो सहजासहजी मिळणं शक्य नाही. ज्यानं सेवा केली त्यालाच तो प्रसाद मिळेल, इतरांना मिळणार नाही. मग कुठल्या प्रकारची सेवा असू द्या, नामस्मरणाची सेवा असू द्या, टाळकऱ्याच्या रूपानं असू द्या, वादकाच्या रूपानं असू द्या, श्रवणाच्या निमित्तानं असू द्या, श्रवण केलंय ना, नाही यातलं काही जमलं पण दान तर दिलंय ना, नाही का नाही? दान दिलंय. ऐकायला जरी एवढीच माणसं असली ना तरी काय हरकत नाही, पण तुम्हाला हे चांगलं चालावं, कीर्तनाधिक कार्यक्रम चांगले व्हावेत म्हणून दानकरांचे सुद्धा तेवढेच आभार मानणं गरजेचं आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
दानाच्या रूपानं का होईना पण त्यांना सेवा घडलेली म्हणून ते सुद्धा काल्याच्या प्रसादाचे अधिकारी. म्हणून आपल्या जीवनामध्ये दान घडावं. हे पोरांनो गप्प बसा, शांत बसा, नाही तर बाहेर झाडाखाली खेळा. आपल्या हातून काहीतरी दान घडावं म्हणून हा दान सप्ताहाचं आयोजन आहे. आहे का नाही? इथं सक्ती नाही, इथं अधिकार वापरत नाहीत, इथं फक्त म्हटलं जातं इच्छा दान आहे. तुमच्या मनामधली जेवढी इच्छा असेल तेवढं तुम्ही फक्त चांगल्या अंतकरणानं, चांगल्या मनानं, हृदयापासून दान द्या. मग ते किती ते पाहू नका, कारण भगवंत किती ते पाहत नाही. नाही का नाही? उचिष्ट अथवा थोडे तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती
पुढे, थोडे तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे.
उचित अथवा थोडे तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे.
उचित अथवा थोडे तुका म्हणे भक्ती पुढे,
तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे.
देव किती दिलं हे पाहत नाही, पण ते कसं दिलं हे मात्र नक्की पाहतो. कसं दिलंय? अंतरीच घेतो गोडी, अंतरीच घेतो गोडी,
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी.
पाहे जोडी भावाची, पाये जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा देव सोयरा. भावाची.
पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा देव
देव सोयरा.
देव किती दिलं हे पाहत नाही. तू 4 रुपये दिलेत का 10 रुपये दिलेत का 1000 रुपये दिलेत हे देव पाहत नाही. त्याच्या पाठीमागचा देव भाव पाहत असतो. थोर प्रेमाचा भुकेला किंवा भावाला, देव भावाला भुकेला आहे. देवाला प्रेम पाहिजे, पण ते किती प्रेम आहे, तुम्ही काय देता याच्यापेक्षा अगदी काही नाही जमलं तरी रिकाम्या हाताने न जाता निदान एखाद्या झाडाचं फुल तरी त्या भगवान परमात्म्याला आपण अर्पण केलं ना, त्याने सुद्धा तो संतुष्ट होतो भगवान परमात्मा. अनायासे अनायासे सहजासहजी मिळणाऱ्या वस्तू जरी कृष्ण अर्पण केल्या ना तरी कृष्णाला त्याचं समाधान वाटतं. आणि त्याच्या बदल्यामध्ये तो एवढं देतो, एवढं देतो की ते सरतच नाही. एवढं देतो, एवढं देतो, भगवान परमात्मा देतो, पण आधी घेतो, आधी घेतो आणि नंतर देतो. घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार, काय रांधू देवा तुझे कृपणाचे द्वार. महाराज म्हणतात खर तर देव कृपण आहे, ते कुणाला काहीच देत नाही, पण दिलंस तर आधी घेतो आणि नंतर सर्वस्व देतो, सर्वस्व देतो. नामदेवरायाकडून सगळं काढून घेतलं, घर प्रपंच संसार सगळं काढून घेतलं, नामदेवरायाकडून सगळं काढून घेतलं, पण नामदेवाला देताना काय कमी दिलं का हो? आपुलेच पद देई दासा, दासाला आपलं पद दिलं. नामदेवरायाला स्वतःच्या जागेवरती विठेवरती भगवान परमात्म्याने उभं केलं. मग किती देता काय देता याच्यापेक्षा ते किती प्रेमानं देता, किती आवडीनं देता. आणि माणसानं दान द्यावं बरं का, दिलं पाहिजे प्रत्येकानं.
काही ना काहीतरी दान दिलं पाहिजे, कारण दानासारखं पुण्य या जगतामध्ये श्रेष्ठ पुण्य नाही. म्हणून कमी का असेल जास्त असेल पण काही का असेना दान द्यावं लागतं. जेवढं तुम्ही दान द्याल त्याच्या हजार पटीनं भगवान परमात्मा तुम्हाला रिटर्न करत असतो. तो आपल्याकडे ठेवून घेत नाही, उलट व्याजासहित रक्कम आपली परत करतो. ऐका, साधा दृष्टांत तुमच्या पुढे ठेवतो. आपण आपल्याकडचे शिल्लक पैसे कुठं ठेवतो? बँकेत ठेवतो. आणि काही कालांतराने समजा आपण 500 रुपये बँकेत टाकलेत किंवा 1 लाख रुपये टाकले असं गृहीत धरून चला. आता 500 रुपयाला काही किंमत नाही. 1 लाख रुपये गृहीत धरून चला आणि तुम्ही 7 वर्षांनी गेला त्या बँकेकडं पैसे मागायला, तर तुम्हाला ती बँक पैसे देते, पण तुम्ही जेवढे टाकले तेवढे नाही देत. किती देते? हो, 7 वर्षांना दुप्पट होतेत ना. आता 5 वर्षाचा काळ बदललाय, 7 वर्षावर गेलाय. 7-7.5 वर्षामध्ये तुम्ही जर लाख रुपये बँकेमध्ये ठेवले तर 7 वर्षांनी तुम्ही ते पैसे काढायला गेला तर त्या लाखाचे ती बँक तुम्हाला दुप्पट देते, म्हणजे 2 लाख देते. तसं भगवान परमात्म्याला तुम्ही जेवढं द्याल ना, जेवढं द्याल त्याच्या 1000 पटीनं भगवान परमात्मा परत करतो. भगवान श्रीकृष्णाने उद्धव बसलेत आणि बसल्या बसल्या उद्धवाच्या डोक्यात काय टोप पेटली कोणास ठाऊक, काय त्याला कळलं नाही. कारण का? कारण भगवान परमात्म्याचं विचित्र त्याला थोडं वेगळं वाटलं. भगवान परमात्म्याच्या रक्ताची माणसं बाजूला आहेत आणि प्रेमाची माणसं भगवान परमात्म्याने जवळ केली. रक्तामध्ये अधिकार असतो, ऐका, रक्तामध्ये अधिकार प्राप्त होतो. रक्तात अधिक प्रेम राहत नाही. रक्ताच्या नात्यामध्ये प्रेम नाही दादा, रक्ताच्या नात्यामध्ये अधिकार असतो, पण मानलेल्या नात्यात फक्त प्रेमच असतं, प्रेमच असतं. मानलेली नाते सर्वश्रेष्ठ नाते, म्हणून रक्ताचे नाते तुटतात. ऐका, ध्यान देऊन ऐका जरा. रक्ताचे नाते तुटतात पण मानलेली नाती अतूट राहतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
मानलेलं नातं अतूट आहे, पण त्या अतूट नात्यावरती भगवान परमात्म्याचं प्रेम आहे. भगवान परमात्म्याने सखा सखा बळीभद्राला सुद्धा दूर केलं. दुराविला सखा बळीभद्र, बळीभद्राला सुद्धा दूर केलं, पण पांडवांना आपलंस केलं. याचं एकमेव कारण काय? पाहते पांडवा अखंड वनवासी, पाहते पांडवा अखंड वनवासी,
पाहते पांडवा अखंड वनवासी, पाहते पांडवा
अखंड वनवासे.
पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी नवी संबिती. कितीही जीवनामध्ये दुःख आलं, कितीही त्रास काढला पांडवांना, अहो लक्षणाग्रहामध्ये उकडून मरायची अवस्था, पण त्या पांडवांना त्या भगवान परमात्म्याने जवळ केलं का? परी त्या देवासी आठविती. त्या भगवान परमात्म्याचा आठव, त्या भगवान परमात्म्याचं चिंतन ही मानलेली माणसं आहेत, हे करतात, है की नाही? हा, हे करतात. मानलेली नाती सर्वश्रेष्ठ नाती असतात आणि रक्ताची नाती अधिकार गाजवतात. रक्ताची नाती एखाद्या साडी, एखाद्या सणावाराला दिवाळीला जर साडी नाही आली तर ती भावाला हक्काने म्हणते, ए दादा अरे दिवाळीची साडी चुकवतोस काय, अर्ध वाटून घेईन म्हणते ना. आणि जी मानलेली बहीण आहे तिला एखाद्या वेळेस साडी नसू द्या, ती म्हणेन दादा नसली ते नसू दे रे, अरे कधी तुझ्याकडे तुझी ऐपत येईल ना तेव्हा घे. ती म्हणत नाही मी अर्ध वाटून घेईन, ती म्हणते नसू दे नसलं तर. तसं भगवान परमात्म्याचं प्रेम आहे ते मानलेल्यावरती. भगवान परमात्म्याचं प्रेम रक्ताच्या नात्यावरती नव्हतं, एवढं प्रेम भगवान परमात्मा मानलेल्या नात्यावरती करायचा. भगवान परमात्म्याला दोन बहिणी, एक सख्खी बहीण आहे आणि एक मानलेली बहीण आहे. एक बहीण आहे सख्खी, तिचं नाव आहे सुभद्रा. आणि मी चुकलो तर सांगत चला बरं का, नाही चुकतो माणूस बोलण्याच्या ओघामध्ये, पण तेवढं कीर्तनही तुम्ही मन लावून ऐकलं तर सांगता, एवढं विशेष आहे. सुभद्रा आहे आणि दुसरी बहीण आहे मानलेली, ती पांची पांडवांची पांझाळी म्हणजे द्रौपदी. आणि त्या द्रौपदीवरती भगवान परमात्म्याचं एवढं प्रेम, एवढं प्रेम, एवढं प्रेम की सारखं तिच्या मुखामध्ये नाव असायचं भगवंताच्या, माझी द्रौपदी कशी असेल, माझी द्रौपदी कुठे असेल, तिला काही अडचण असेल का. उद्धवाला हे खटकायचं. उद्धव म्हणला देवा हे बरोबर नाही. म्हणले काय रे उद्धवा, अरे म्हणले मानलेल्या बहिणीवरती एवढं प्रेम करतोस, पण तुझी रक्ताची बहीण आहे. म्हणला रक्ताची रे, पण काय करू तिचं माझ्यावरती प्रेमच नाही. प्रेम पाहिजेत ना. हा रक्ताच्या. आणि खरं सांगा, खरं सांगा बरं का, रक्ताच्या नात्यात भांडणे होतात का मानलेल्या नात्यात? खरं सांगा, रक्ताच्या नात्यात भांडणं होतात ना. भांडणं कोणाची? भाऊभावाची. एकाच रक्तात, एकाच आईच्या उदरातून एकामेकाच्या पाठीवर पाय देऊन आलेली एकाच बापाची लेकरं भांडतात. तुम्ही एखाद्याला भाऊ माना, माना, माना ना, मानल्यावर कधी भांडण होत त्यांच्यात? मानलेल्याच्यात कधी भांडण होत नाही दादा. म्हणून प्रेमाची नाती ती मानलेली द्रौपदी. आणि द्रौपदीवरती निस्सीम प्रेम भगवंताचे. याचं कारण आहे, कारण द्रौपदी सुद्धा भगवंताला क्षणभरही विसरत नव्हते. सर्वस्व अर्पण करून भगवंताची सेवा करावी हा देहभाव द्रौपदीचा आहे आणि म्हणून भगवंताला ती आवडत होती. वा, तिला कळलं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
सात्विक.
एवढे छोट्या छोट्या मुलांना कळावं अशा गोष्टी. आणि उद्धवाला भगवान म्हणतात, उद्धवा खरं सांगू का, अरे रक्ताची नाती रडवतात रे, रक्ताची नाती दुःख देतात, रक्ताची नाती भांडतात रे, पण प्रेमाचं नातं असताना त्याला काहीच अपेक्षा नसते, कुठल्याच प्रकारची अपेक्षा नसते. निव्वळ शुद्ध आणि शुद्ध प्रेमच मानलेली नाते करतात. म्हणून माझं खरं तर प्रेम द्रौपदीवरती. म्हणला मला नाही पटत. उद्धव काय म्हणला, शक्य नाही, मला पटत नाही. म्हणले चला परीक्षा घेऊ, परीक्षा घ्यायला काय हरकत आहे. मग परीक्षा घेण्यासाठी म्हणले अगोदर सुभद्रेकडे जाऊ, सुभद्रेकडे जाऊ. गेले सकाळी सकाळी लवकर, दिवस उगवायच्या आतच सुभद्रेच्या दारावरती आरुळी दिली, ताई मी आलोय. म्हणलं आलास दादा, ये ना ये ना ये ना, काय येणं केलंस? काय नाही म्हणले, जरा रात्री बराच प्रवास झाला, इकडे जावं लागतं तिकडे जावं लागतं, युद्धाचं बघावं लागतं, कोणी संकटात सापडलं तर त्याला मदतीला धावत जावं लागतं, यायला उशीर झाला, पण रात्रीपासून काही खाल्लं नाही ग, मला खायला काहीतरी दे, काहीतरी दे. आता इतक्या सकाळची तिने सांगितलं, दादा अरे मी आत्ताशी उठली, माझी अजून आंघोळ व्हायची ऐका ना, देवपूजा व्हायची आणि मग स्वयंपाक मी करायची, कमीत कमी 11 तरी वाजतील, तोपर्यंत तुला थांबावं लागेल. म्हणला ताई लय भूक लागली ग, लय भूक लागली, मला काहीतरी कर ना, मला दे ना काहीतरी. तिच्या लक्षात आलं, काल परवा सोमवारच्या बाजारातून 1.5 किलो सफरचंद घेऊन ठेवलेले टोपलीमध्ये तसेच आहेत. 1.5 किलो सफरचंद टोपलीमध्ये घेऊन ठेवलेले तसेच आहेत. हे दादा, तो त्या टोपलीमध्ये सफरचंद आहेत, जा आणि तुझ्या हातानच खा, घेऊन खा. भगवान परमात्मा गेले आणि भगवान परमात्मा गेले, सफरचंद घेतला. आता त्याला काय भूक आहे का? चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाण, मुगोटा सकळा मनी धन्य तोची विठोबा. तो भगवान परमात्मा चतुराई आहे, चतुर आहे. त्याला फक्त पाहायचंय, त्याला दावायचंय नेमकं प्रेम कोणाचं किती. म्हणून गेला, टोपलीतनं एक सफरचंद घेतलं. आता सफरचंद दातानं न करणता ते कापून खावं म्हणून जवळच त्या टोपलीच्या चाकू होता, तो चाकू घेतला आणि सफरचंद चिरायचं निमित्त केलं. अर्ध सफरचंद चिरलं आणि चाकू बोटावर मारला. चाकू बोटावरती मारला, बोटावरती मारला आणि बोटातून भळभळ भळभळ भळ असं रक्त वाहू लागलं. आणि तसंच बोट धरून, ताई ताई कापलं ग, मला कापलं, खूप कापलंय, मला खूप कापलंय, बांधना काहीतरी आला, बांधना काहीतरी आला, बांधना काहीतरी आला. आता ह्यांनी अगोदरच आयडिया केलेली होती. ती सगळी घरं धुंडून पाहिलं तिनं, पण एकाही घरात तिला भगवंताच्या बोटाला बांधणे एवढं कापड मिळालं नाही. नाही मिळालं दादा, नाही मिळालं. भगवंता म्हणले काय करू रे, काहीच कुठं दिसत नाही. उद्धवाला म्हणतात भगवान, बघ उद्धवा, अरे माझ्या बोटाला कापले, रक्त वाहतंय, त्याच रक्ताचं नातं तिचं माझं आहे, तरी सुद्धा ती माझ्या बोटाला चिंधी बांधू शकत नाही. चल आता मला इथं थांबायचं नाही. द्रौपदीचं घर गाठलं. सकाळच्या वेळेला द्रौपदी आंघोळ वगैरे करून देवपूजा आटपून तुळशी वृंदावनाजवळ सुंदर असं सजवलेलं पूजेचं साहित्य घेऊन, ताट घेऊन त्या तुळशी वृंदावनाजवळ आली. आणि तुळशी वृंदावनाकडं सूर्याकडं तोंड करून तुळशी वृंदावनावर त्या तुळशीची पूजा करत असताना भगवान परमात्मा आणि उद्धव येताना तिकून दिसले. आणि दिसले ते दिसले, ते सहजासहजी येतात दिसले तसे नाही. भगवान परमात्म्यानं हात पकडले, हातातून रक्ताच्या धारा वाहत आहेत. आणि भगवान परमात्मा तिकूनच बोलतात, आई ग, आई ग, लय कापलंय, मला काहीतरी उपचार करा ना. आणि जवळ आल्यानंतर पाहिलं तर भगवान परमात्म्याचं बोट कापलेलं तिनं पाहिलं आणि भगवान परमात्म्याच्या बोटातून धाराच्या धारा लागल्या दादा, धाराच्या धारा लागल्या. तिनं काय करावं, काय करावं, काय करावं? हातातलं ताट तसंच टाकून द्यावं, पूजेचं ताट तसंच टाकून दिले. आणि पळत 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 भगवान परमात्म्याजवळ गेली. तिने चिंदी नाही होडाकली, डोक्यावरचा पदर खाली घेतला, पदर खाली घेतला आणि पदर खाली घेऊन फाडणार एवढ्यामध्ये उद्धवानी तिचा हात पकडला. आणि हात पकडून उद्धव म्हणतात, ए ताई, ताई, अगं जी सुवासिनी नाही, जिच्या कंपाळाला कुंकू आहे ना, तिने एकतर डोक्यावरनं पदर खाली घ्यायचा. बरोबर बोलतोय का मी? नाही चुकत असलं तर सांगा. जी सुवासिनी जिच्या कंपाळाला कुंकू आहे तिनं डोक्यावरनं पदर खाली घ्यायचा नाहीच नाही, पण पदर फाडायचा तर कधीच नाही. जोपर्यंत पती जिवंत आहे तोपर्यंत पदराला हात घालायचा नाही. तिने सांगितलं, दादा ऐक ऐक, ह्या माझ्या कंपाळावरच्या कुंकाला किती दिवस शाबीत ठेवायचं ना हे त्याच्या हातात आहे. या कपाळावरच्या कुंकवाला किती दिवस शाबीत ठेवायचं हे त्याच्या हातात आहे. या पदराला किती दिवस असंच ठेवायचं हे त्याच्या हातात आहे. म्हणून त्याच्या बोटाला जर कापलं आणि मी जर इकडं तिकडं बघत बसले तर उपयोग होणार नाही. तिनं टर दिशी पदर फाडला, तर दिवशी पदर फाडला आणि भगवान परमात्म्याच्या हा बोटाला चिंदी गुंडाळू लागली. भरजरी ग शालू तिनं दिला फाडून, शालू दिला फाडून. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण नारायण. भरजरी ग शालू तिनं दिला फाडून. फाडला, तर तर फाडला आणि भगवान परमात्म्याच्या बोटाला गुंडाळलं. म्हणलं, ऐक उद्धवा, कोणाचं प्रेम जास्त आहे, कोणाचं प्रेम जास्त आहे? अरे माझ्या रक्ताची बहीण होती, तिच्या अंगावर का साडी नव्हती? कपाटात ढीग लागला होता, ढीग कपाटात, पण कपाट हिने उघडूनच पाहिलं नाही साड्यांचं. पाहिलं? पाहायला तिकडे गेलीच नाही. तिला माहिती यात आपल्या साड्या आहेत, त्या देऊन कशा चालतील. अरे त्याच्या पुढे जाऊन सांगू ना, आपलं द्यावं लागतं, आपलं ते द्यावं लागतं. तेव्हा भगवान परमात्मा तपलं देतो. साधी भाषा आहे, आपलं दिल्यानंतर तो तपलं देतो असतो. याचा परिणाम आहे का? परिणाम ज्यावेळेस द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी द्रौपदीवरती संकट आलं आणि ती भगवान परमात्म्याचा धावा केला. विस्तार आणि दृष्टांत नाही सांगत, धावा केला. येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया राया, तुझ विन क्षीण झाली, क्षीण झाली काया. येई गा तुमाय बापा येई गा. हे देवा, अरे माझ्यावर संकट कोसळले रे, तू जर धावून नाही आलास तर तुझी बहीण मानलेली का असना, पण तुला उद्या या जगात दिसणार नाही रे. कारण पांडवांनी आमचा म्हणजे कौरवांनी आमचा छळ मांडलाय आणि या छळातून तुझ्याशिवाय कोणीच मला वाचवू शकत नाही. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
वेळ का सखया लावियला, आ आ आ आ हे देवा, अरे कुठं दडलास रे, कुठं गुंतलास? रोज माझ्यावरती प्रेम करतोस, रोज माझ्यावरती सख्या बहिणीपेक्षाही माया करतोस, पण तीच आज तुझी बहीण आज संकटात आहे, दुःखात आहे. अरे माझ्या अंगावरचं वस्त्र ह्या दुःशासन ओढतोय आणि त्याने जर वस्त्र ओढलं ना दादा, तर तुझी बहिणीची लाज सावरण्यासाठी या सभेमध्ये एकही वीर पुरुष नाही रे दादा. त्यांच्याच्यानं माझं रक्षण होणार नाही. आता एकच काम कर, तुला जर तुझ्या बहिणीची लाज असेल तर तुला धावून यावं लागले, धावून यावं लागेल. तू आला ना, गजेंद्राचा धावा तो केला विठाई, प्रल्हादा कारणे तू धावून आलास, गजेंद्रासाठी धावून आलास, अनेकांना तू धावून आलास, मग माझ्यासाठी का येत नाही रे देवा, का येत नाही? मी आजपर्यंत पाप केलंय का पुण्य केलंय याचा हिशोब मांडत बसू नकोस. त्याचा जर हिशोब पेन घेऊन तू मांडत बसलास तर तोपर्यंत हे दुष्ट बुद्धीचे दुष्ट लोक मला सोडणार नाहीत रे दादा, मला सोडणार नाहीत. कोठे गुंतलाशी द्वारकेच्या वेळ का सखया लावेला, नका पाहू केले
राया,
पाप पुण्य, नका पाहू केले पाप
पाप पुण्य, पाप
पुण्य, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी
द्वारकेच्या राया.
हाक मारली भगवंताला, पण अजूनही थोडं शिल्लक होतं. सर्वस्व अर्पण केल्याशिवाय भगवान परमात्मा धावून येत नाही, एवढं लक्षात ठेवा. तिला वाटलं की मी माझ्या स्वबळावरती मी माझी लाज आवरू शकते, म्हणून तिनं पदर आवळून धरला होता, आवळून धरला होता, डोक्यावरून गुंजभरही हलून दिला नव्हता. पण स्त्री आणि पुरुष यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे ताकदीमध्ये. तो दुःशासन ओढीत होता, तो दातातला आता हातातला पदर तिने दातामध्ये पकडला होता. हात मोकळे केले आणि त्या भगवान परमात्म्याची आठवणी करते. कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावेला. हातानं आवरून धरलेला पदर सुद्धा लज्जा रक्षणासाठी तिनं हात मोकळे केले भगवंताला आळवण्यासाठी, पण दातामध्ये धरला. अजून अजून भगवान परमात्मा तिची परीक्षा पाहतोय. दातात धरला ना मग तो भगवान परमात्मा नाही येत. काय येत नाही तर लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या परत आहे का नाही, या परत आहे. अगं परमार्थामध्ये आल्यानंतर सगळं सोडून द्यावं लागतं, सगळं सोडून द्यावं लागतं. लोक काय म्हणतील याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, सगळं सोडून सांडोनी या सर्व लौकिकाची लाज, आळवावा यदुराज सर्व भावे, सांडोनी या सर्व लौकिकाची लाज. सांडा सगळं सांडा. तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पिठे. कितीतरी प्रमाण आहेत, सगळं सांडून द्यावं लागतं. भगवान परमात्मा येत नाहीत. नेत्रातून अश्रूच्या धारा लागल्यात, अंतकरण दरवळलं, देव अजून येत नाहीत, हात वरती केलेत.
जे मन पूर्ण दयेने भरले, जे मन पूर्ण दयेने भरले, ते मन निष्ठुर का केले, ते मन निष्ठुर का केले, ते मन निष्ठुर का केले.
देवा मन विदुर केले,
निष्ठुर का केले,
विदुर का केले.